मित्रांनो नमस्कार. Share market investment या मराठी यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, मागच्या महिन्यामध्ये एका आपल्या सबस्क्रायबरनी प्रश्न विचारला होता की एक एका वर्षामध्ये दुप्पट होणारी एखादी कंपनी असेल तर सांगा. मित्रांनो, मला एक हे समजत नाही की आपण लाँग टर्मसाठी जर ह्या मार्केटमध्ये बाजारात आलो असो तर शॉर्ट टर्ममध्ये आपल्याला पैसा कशासाठी बनवायचा आहे. हां, एक जण एखादा एखादी गोष्ट अशी असू शकते की आपण जो लावलेला पैसा आहे तो पैसा कदाचित आपल्याला एका वर्षामध्ये दोन वर्षामध्ये पाहिजे असेल तर त्यावेळेस आपण असा विचार करू शकतो की मला एक दोन वर्षामध्येच पैसे वाढवून पाहिजेत, तर त्यावेळेस ते ठीक आहे. पण लाँग टर्मसाठी जर आपण थांबलो तर आपला पैसा भरपूर बनणार आहे, हे लक्षात ठेवा. तर त्यावेळेस मी त्यांना दोन तीन कंपन्या सांगितल्या होत्या की ह्या कंपन्यामध्ये दम आहे की ह्या येणाऱ्या एखाद्या वर्षामध्ये ह्या डबल होऊ शकतात. तर ते त्याच्यामागं काय कारण होतं, मी का काय बघून सांगितलं होतं की ह्या कंपन्या पुढच्या वर्षी दुप्पट होऊ शकतात, तर ते आज मी ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की मी काय पाहिलं होतं, चार्टमध्ये असं काय दिसत होतं की येणाऱ्या काही वर्ष काही काळामध्ये ह्या कंपन्या आपला पैसा डबल करू शकतात किंवा दुप्पट करू शकतात. तर मग मला तर काय वाटतं की आपण लाँग टर्मसाठी जर आलो असो तर मार्केटमध्ये समजा एखादी कंपनी सहा महिने वर्षभर चालत नाही आहे आणि ती एकाच रेंजमध्ये चालते, कधी थोडी वर थोडी खाली थोडी वर थोडी खाली अशी चालत आहे, तर मला वाटतंय आपल्याला पैशाची जर गरज नसेल तर महिन्याला पैसा कमवणारे आपण लोकं, तर जितक्या जास्त दिवस ही कंपनी खाली चालत राहील तितक्या द्या जास्त दिवस मी त्या कंपनीमध्ये हळूहळू हळूहळू पैसे इन्व्हेस्ट करू शकतो व माझी क्वांटिटी वाढवू शकतो, ज्यामुळे येणाऱ्या काळामध्ये ही कंपनी आपल्याला चांगले रिटर्न बनवून देईल, कारण माझ्याकडे हळूहळू वाढवलेली क्वांटिटी ही जास्त असेल आणि म्हणून माझाही पैसा त्याचप्रमाणे हे जास्त बनू शकतो. तर जितक्या दिवस कंपनी खाली चालते, मला गरज नसेल पैशाची, तर मला ज्यावेळेस गरज असेल त्यावेळेस मलाही वाटेल की कंपनीनं चाललं पाहिजे, आपल्याला हा पैसा आपल्याला कामाला येणार आहे, पुढच्या महिने महिन्यामध्ये किंवा सहा महिन्यामध्ये पैसा लागणार आहे, तर ही कंपनी चालली पाहिजे असं मलाही वाटेल. पण जोपर्यंत ती कंपनी खाली चालू आहे तोपर्यंत आपण त्याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकतो जर पैशाची गरज नसेल तर. तर बघा, अशाप्रमाणे मी चालत असतो की जर कंप आपल्याला गरज नसेल तर कंपनी खाली चालली पाहिजे आणि जेव्हा गरज असेल तेव्हा वर गेली पाहिजे, कारण आपल्याला त्या पैशाची गरज आहे. तर आज मी त्या कंपन्या सांगणार आहे ज्या कंपन्या त्या सबस्क्रायबरला मी त्यांच्या कमेंटमध्ये सांगितल्या होत्या की ह्या कंपन्यामध्ये दम आहे की येणाऱ्या काही एकाने येणाऱ्या एका वर्षामध्ये एक दीड वर्षामध्ये ह्या कंपन्या आपला पैसा डबल करू शकतात. तर त्या कोणत्या कंपन्या आहेत उदाहरणासहित मी तुम्हाला स्पष्टीकरण देणार नाही, एका कंपनीचंही उदाहरण देणार आहे आणि त्याच्यानंतर मी त्या तीन कंपन्या तुम्हाला सांगणार आहे. तर ह्या कंपनीचं मी तुम्हाला उदाहरण देणार आहे CAMS, Computer Age Management Services. तीन हजार सातशे पंचवीसवर ही कंपनी ट्रेड करत आहे. ह्याच्याबद्दल जास्त डिटेलमध्ये जात नाही मी, ह्या कंपनीचं मार्केट कॅप काय आहे ते सगळं सांगणार नाही मी तुम्हाला. ही कंपनी ज्यावेळेस मिडियन पीच्या खाली ट्रेड करत होती तर इथं बघा, इथं तुम्ही बघू शकता की हे मिडियन पीच्या खाली इथं ट्रेड करत आहे, बरोबर आहे. मिडियन पी जो आहे तो त्रेचाळीसचा आपण इथं बघू शकतो आणि ही डॉट डॉट रेषा जी दिसते तो मिडियन पी आहे आणि कंपनी त्याच्या खाली ट्रेड करत आहे. किती दिवसापासून करत करत होती? जवळपास बा बावीसच्या मार्चपासून ही कंपनी मिडियन पीच्या खाली ट्रेड करत होती, तर चोवीसच्या थोडंसं आधी ही कंपनी मिडियन पीच्या वर गेलेली आहे. म्हणजे जवळपास दोन एक वर्ष ही कंपनी, दीड दोन वर्ष ही कंपनी मिडियन पीच्या खाली ट्रेड करत होती. तर मिडियन पीच्या खाली ही कंपनी इथं जर घेतली असती कधी, मे तेवीसला, आता जून आता जुलै लागला आहे, म्हणजे तेरा महिने झालेले आहेत. तेरा महिन्यामध्ये ह्या कंपनीनं मिडियन पीच्या खाली खरेदी केली असती तर किती पैसा बनवला हे आपण बघूया. हे डिटेलमध्ये जात नाही. हा चार्ट जर बघितला तर चार्टमध्ये आपल्या लक्षात लक्षात येईल की मागं परवा एक कंपनी किंवा कालच्या व्हिडिओमध्ये सांगितली होती की प्रमोटर होल्डिंग जी आहे ती झिरो झिरो आहे, पण झिरो झिरो असली तरी हरकत नसते. एफ आय आयची होल्डिंग जर बघितली तर त्रेपन्न पॉईंट आठ अठ्ठ्याहत्तर आहे. डी आयची होल्डिंग जर बघितली तर एकोणीस पॉईंट एक्क्याण्णव म्हणजे जवळपास वीस टक्के आहे आणि पब्लिक फक्त सव्वीस टक्के असलेली पाहायला मिळते. म्हणजे जवळपास शहात्तर चौऱ्याहत्तर टक्के होल्डिंग ही स्ट्रॉंग हँडमध्ये आहे. त्यामुळं झिरो झिरो जरी प्रमोटर होल्डिंग दिसत असेल तर बाकीचे शेअर कुणाकडे आहेत हे पाहणं गरजेचं असतंय, त्यामुळं चिंता करायची गरज नाही. तर इथं चार्ट बघा, मे एकोणीस मे तेवीसचा चार्ट मी तुम्हाला दाखवला होता. इथं मे तेवीस आहे. कंपनी कितीला ट्रेड करत होती तर इथं बघू शकता कंपनी आहे दोन हजाराला ट्रेड करत होती मे तेवीसला आणि चार्ट चार्टमध्ये त्यावेळेस ती मिडियन पीच्या खाली ट्रेड करत होती. आता कंपनी सदोतीसशे चोवीसवर आहे, तेरा महिने झालेले आहेत. तेरा महिन्यामध्ये कंपनी दोन हजारावरून सदोतीसशेवर आली, चार हजारावर जायला फक्त अडीचशे रुपये कमी आहेत आणि कंपनी आपला पैसा दोन हजारावरून चार हजार म्हणजे डबल करते. तेरा महिने झालेत. अजून मला वाटत नाही अडीचशे रुपये क्रॉस करायला तिला अजून एक दोन महिने लागतील. काही दिवसातच ती अडीचशे रुपये क्रॉस करून चार हजारापर्यंत जाऊ शकते, कारण हा मोठा ब्रेकआउट तिला द्यायचा आहे. इथं बघू शकता हा मोठा ब्रेकआउट आहे, तो तिला द्यायचा आहे. त्यामुळं कंपनी ब्रेकआउट देऊन वर गेल्यानंतर मग तर हातातच येणार नाही. तर ह्या कंपनीनं मिडियन पीच्या खाली असल्यानंतर जर खरेदी केली असती तर पैसे डबल केले असते. मग अशा कोणत्या कंपन्या आहेत का की ज्या सध्या मिडियन पीच्या खाली ट्रेड करायला लागल्यात? बरं, ही कंपनी जी आहे ह्या कंपनीचे प्रॉफिटही त्यावेळेस वाढत होते, तरी कंपनी बावीसच्या अगोदरपासून तुम्ही इथं बघू शकता बावीसच्या अगोदर इथं बावीसच्या अगोदरपासून कंपनी खाली होती तेवीसच्या मेपर्यंत.
म्हणजे जवळपास कंपनी दोन वर्ष ही खाली ट्रेड करत होती. तर अशी कंपनी कोणत्या आहेत का, तर मी त्याच्यामधून काढली होती आवास फायनान्स. सतराशे पंच्याण्णववर ही कंपनी ट्रेड करत आहे. हिचे डिटेल पा दाखवणार नाही, कारण आपण ह्या कंपन्याची वारंवार चर्चा करतच असतो. तर ही कंपनी सध्या मीडियन पीच्या खाली ट्रेड करत आहे. इथं बघा, हा मीडियन पी आहे पंचेचाळीस पॉईंट चारच्या आणि मीडियन पीच्या ती तरी तेवढी खाली ट्रेड करत नव्हती, ही जास्त खाली ट्रेड करत आहे. इथं बघा, मी मागच्याच महिन्यात त्यांना सांगितलं होतं आणि तिथून कंपनी बरेच वर आलेली आहे. पी थोडासा वर आला आहे, तीसच्या आसपास पी आलेला आहे, इथं बघू शकता तुम्ही. आता मीडियन पीच्या खाली कंपनी ट्रेड करत आहे. ई पी एस या कंपनीचे कंटिन्यू वाढत आहेत, म्हणजे कंपनी आपल्याला डिस्काउंटमध्ये मिळत आहे. आणि ह्या कंपनीचं जर पाहिलं प्रमोटर होल्डिंग तर सव्वीस टक्के प्रमोटरची होल्डिंग आपल्याला पाहायला मिळते, चौतीस टक्के एफ आय आय, तेवीस पॉईंट नव्याण्णव जवळपास चोवीस टक्के डी आय आय आणि पब्लिककडे फक्त चौदा पॉईंट शहात्तर टक्क्याची होल्डिंग आहे. म्हणजे स्ट्रॉंग हँडमध्ये, म्हणजे मजबूत हातामध्ये चांगली होल्डिंग असलेली आपल्याला पाहायला मिळते. चार्ट बघा, चार्ट बघितला तर ज्या स्पीडनं इथं कंपनी पडत होती ती कमी झाली आणि आता कंपनी असं चालत आहे. आणि इथून आता ही कंपनी आता वर जायला लागली आहे. इथं आपल्याला सरळ स्पष्ट दिसतंय. मी तुम्हाला थोडं थोडंसं मोठं करून दाखवतो याच्यामध्ये. हे बघा, हा सपोर्ट जो होता तो इथं रेजिस्टन्स बनला, इथं ब्रेकआउट झालं आणि आता त्याच सपोर्टवर कंपनी यायच्या मागं आहे. तर ही कंपनी मिडियन पीच्या खाली ट्रेड करते आणि आपल्याला आता इथून वर जाते. जसं कॅम्प्स वर गेला आणि जवळपास ब्रेकआउट जवळ आलेला आहे, तसं हा सुद्धा इथं त्याचं ब्रेकआउट आहे आणि हा अर्धा यानं प्रवास पार केला आहे, अर्ध्यापासून थोडंसं वर निघाला आहे आणि इथपर्यंत आता एकतीसशेच्या आसपास त्याला ब्रेकआउट द्यायला जायचं आहे. म्हणून ही कंपनी आता सतराशे त्र्याण्णववर ट्रेड करत आहे. तर इथंच जर कंपनी खाली घेतली असती तर आपले पैसे हे डबल झाले असते. कंपनी जवळपास तेराशेच्या आसपास ट्रेड करत होती. तर अजूनही कंपनीमध्ये तसा दम आहे. ही कंपनी मी त्यांना सांगितली होती. पुढची कंपनी आहे इंडिगो पेंट. तेराशे एक्क्याऐंशीवर ही कंपनी ट्रेड करत आहे. ही कंपनी मिडियन पीच्या खाली ट्रेड करते का? हो, बघा, मिडियन पीच्या कंपनी खाली ट्रेड करते. कंटिन्यू ई पी एस वाढलेले आहेत. मिडियन पी जो आहे त्र्याहत्तर पॉईंट सातचा, त्याच्या खाली कंपनी ट्रेड करते. एकदम लेवल खालच्या लेवलला आपण ह्या कंपनीमध्ये गुंतवणूक करत आहोत. मागची आवास फायनान्स तरी थोडी वर गेली, ही अजून खाली लेवललाच आहे आणि ही कंपनी आपल्याला कर्जमुक्त असलेली पाहायला मिळते. पुढं बघूया, ह्या कंपनीचं शेअर होल्डिंग पॅटर्न जर पाहिलं तर आपल्याला दिसून येईल की त्रेपन्न पॉईंट चौऱ्याण्णव म्हणजे प्रमोटरची होल्डिंग तर चांगली आहे, सात पॉईंट त्र्याहत्तर एफ आय आय, एक पॉईंट शहाण्णव डी आय आणि पब्लिककडे छत्तीस टक्क्याची होल्डिंग आपल्याला पाहायला मिळते.
चार्ट बघा. चार्ट बघितल्यानंतर आपल्याला लक्षात येईल की कंपनी अजूनही आपल्याला खाली मिळत आहे. लिस्ट झाली तेव्हापासून कंपनी खाली होती, हजाराच्याही खाली आलेली आहे. इथं तुम्ही बघू शकता हजाराच्या इथं खाली कंपनी आली होती. सध्या तेराशे चौऱ्याऐंशीवर ट्रेड करत आहे आणि हा सपोर्ट कंपनी घेत आहे आणि हा रेजिस्टन्स कंपनी फेस करत आहे. आता दोन्हीच्या मध्ये कंपनी आलेली आहे. तर इथं बघा, इथं हे दिसतंय की कंपनी खाली यायला तयार नाही. कंपनी ही कंटिन्यू प्रत्येक कॅन्डल हे हळूहळू हळूहळू वरच लागत आहे. आता इथून ब्रेकआउट द्यायची कारण तयारी तिची असं दिसत आहे. कंपनी इथून खाली यायला तयार नाही असं प्रत्येक कॅन्डल मागे तुम्हाला बघितलं तर प्रत्येक कॅन्डल असे वर वर लागत असलेली दिसत आहे. एखादी कॅन्डल खाली आली की दुसरी लगेच वर लागते. तर ह्यावरून असं लक्षात येतं आहे की ही कंपनी आता इथून ब्रेकआउट देऊन वर जाईल आणि कंपनी मिडियन पीच्या खाली ट्रेड करते आणि येणाऱ्या काही दिवसामध्ये ही कंपनी आपला पैसा हा डबल करू शकते, जसा कॅम्सनं केलेला आहे तसा. पुढची कंपनी बघू, ॲफेल. तेराशे त्रेपन्न कंपनी ट्रेड करत आहे. ह्या कंपनीला खाली जर पाहिलं आपण तर ही कंपनीसुद्धा आपल्याला मीडियन पीच्या खाली ट्रेड करत असलेली दिसते. पासष्ट पॉईंट तीनचा मीडियन पी आहे आणि कंपनी जवळपास तिथंच आहे. जेव्हा कंपनी हजाराला आली होती त्यावेळेस इथं खाली, त्यावेळेस ती अजून संधी होती, अजून थोडीशी आता वर आलेली आहे. तर ही कंपनी आपल्याला जवळपास कर्जमुक्त असलेली सुद्धा पाहायला मिळते. इथं बघू शेअर होल्डिंग पॅटर्न जर पाहिलं तर छप्पन पॉईंट ब्याण्णवचं प्रमोटर होल्डिंग पाहायला मिळते, चौदा पॉईंट एकोणऐंशी. एफ आय आय आहे, डी आय आय पाहिलं तर चौदा पॉईंट बहात्तर आहे, तेरा पॉईंट पन्नासची पब्लिक पाहायला मिळते. म्हणजे इथंही काही प्रॉब्लेम नाही. चार्ट जर बघितला तर चार्टमध्ये बघा, हा सपोर्ट, हा सपोर्ट, हा रजिस्टन्स, हा रजिस्टन्स, हा रजिस्टन्स, रजिस्टन्स हा इथं बऱ्याच वेळेस तिनं ब्रेकआउट देण्याचा प्रयत्न केला आहे. तुम्ही बघू शकता हा विकली चार्ट आहे आणि विकली चार्टमध्ये किती आठवडे कंपनी हा रजिस्टन्स जवळ ट्रेड करत होती, त्याच्यानंतर इथं ब्रेकआउट दिला आणि त्याच्यानंतर त्याचाच सपोर्ट इथं घेऊन कंपनी आता तेराशे त्रेपन्नवर ट्रेड करत आहे. तुम्हाला काय वाटतंय, आता कंपनी खालील हजाराला आणि बाराशेला मिळेल? असं मला वाटत नाही, कारण कंपनी आता वर जायची तयारी करते. बाराशे किंवा तेराशे, हजार किंवा बाराशेला कंपनी मिळणार नाही, कारण इथंही तिला एक ब्रेकआउट द्यायचा आहे आणि तिथंच कंपनी सध्या थांबलेली आहे. इथून ब्रेकआउट देऊन वर गेल्यानंतर तिला दुसरा ब्रेकआउट हा द्यायचा आहे. तर ही कंपनीसुद्धा चांगला पैसा बनवू शकते येत्या काही दिवसामध्ये. असं चार्टमध्ये कसं दिसतंय ते मी तुला तुम्हाला दाखवून दिलेलं आहे.
चार्टवरून असं लक्षात येतं की हीच कंपनीसुद्धा आपला पैसा येत्या काही दिवसामध्ये पटीमध्ये बनवू शकते. कारण ही कंपनीसुद्धा बघू शकता की इथं बावीसला ही company all time high touch झाला होता, चोवीसचा अर्धा संपून गेला आहे. अडीच वर्षापासून ही कंपनी आपल्या ऑल टाईम हायला अजूनही टच केलेलं नाही. अडीच वर्षापासून ही कंपनी खाली चालू आहे आणि मिडियन पीच्या खाली मिळत आहे. म्हणजे ही संधी आहे गुंतवणूक करण्याची. अशा कंपनीमध्ये पैसा लावला तर पैसा विना टेन्शन बनणार आहे. त्याच्यातून कोणत्या अशा शोधून कंपन्या आणाव्या लागतात आणि आपल्याला माहीत नसलेल्या कंपन्यामध्ये लोक पैसा लावायलेत आणि पैसा बनवायलेत असं नाही. ह्याच कंपन्या पैसा बनवणार आहेत. कोणताही कॉल किंवा टिप्स नाही, फक्त अभ्यास म्हणून हा व्हिडिओ मी बनवत आहे. तुम्हालाही हे समजावं, तुम्हीही अशा कंपन्या शोधाव्यात की कोणत्या कंपन्या पैसा बनवायला लागल्यात. तर ह्या कंपन्या कदाचित ही कंपनी अजून महिना, दोन महिने, चार महिने चालणार नाही, पण जेव्हा चालेल ही कंपनी पटीमध्येच पैसा बनवणार. असं प्रत्येक चार्टवरून कितीतरी मी तुम्हाला टाटा एलेक्सीचं सुद्धा दाखवलेलं आहे, त्याच्यानंतर मी तुम्हाला ॲस्ट्रलचं सुद्धा दाखवलेलं आहे, त्याच्यानंतर के पी आय ग्रीनचं सुद्धा दाखवलेलं आहे की अशा कंपन्यांनी पैसा बनवलेला आहे, असे उदाहरणं दिलेत. आज मी तुम्हाला कॅम्प्सचं उदाहरण दिलेलं आहे. तर बघा ह्या कंपन्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय, कसं वाटतंय, कंपनी चांगली आहे किंवा नाही, किंवा पैसा बनवू शकते किंवा नाही, तर त्यावरून तुम्ही स्वतः अभ्यास करून विचार करून हा पैसा लावावा. मी सांगतो म्हणून पैसा लावू नका. तुम्हाला जर पटलं, तुम्हाला जर वाटलं की हा पैसे ह्या कंपन्या पैसा बनवू शकतात तरच ह्याच्यामध्ये तुम्ही पैसा लावून पैसा बनवू शकता विना टेन्शन. पैसा ह्या बनवणाऱ्या कंपन्या आहेत असं मला वाटतंय. व्हिडिओ फक्त अभ्यास म्हणून बनवलेला आहे. ह्या व्हिडिओवर तुम्ही अभ्यास करून निर्णय घ्यावा अशी अपेक्षा आहे. व्हिडिओ जर चांगला वाटला तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या व्हॉट्सॲप ग्रुपवर हा व्हिडिओ शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.